वसमत रोडवर आसेगाव येथील शेतकऱ्यावर काळाचा घाला. पिकअपची बैलगाडीला जोराची धडक. भीषण अपघातात शेतकऱ्यासह बैलही दगावल्याची धक्कादायक घटना. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. वसमत तालुक्यातील आसेगाव जवळच पिकअप व बैलगाडीचा भीषण अपघात. या अपघातात एक शेतकरी जागीच ठार तर बैलही दगावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर अन्य दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की आसेगाव येथील पंडितराव भाऊराव मुळे वय वर्ष 50 हे शेतीच्या कामासाठी गेले असता तेच काम आटोपून घरी परतत असताना जनावरांसाठी चारा घेऊन येत असताना रोडवर कोंबड्या घेऊन भरधाव वेगाने जाणारा पिकअप क्रमांक MH 26 CH 1654 या पिकअपने बैलगाडीला जोराची धडक दिली. यात पंडितराव मुळे यांचा जागीच मृत्यू झाला तर गाडीला असलेला बैलसुद्धा दगावला आहे. याच अपघातात पंडितराव मुळे यांच्यासोबत असलेले बळीराम हिरामन गच्चे वयवर्ष 50 व विकास पंडित वयवर्ष 30 हे गंभीर जखमी झाले आहेत. या सदरील घटनेने गावात हळहळ व्यक्त होत असून कर्ता पुरुष गेल्याने मुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ डक, पोलीस कर्मचारी चव्हाण, आडे, विभुते यांच्यासह पोलीस प्रशासनाने कर्मचाऱ्यांनी सदरील घटनेचा आढावा घेत जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. तर या घडलेल्या अपघाताने आसेगाव रोडवर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी ग्रामीण पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनाने बाजूला करून वाहतूक सुरळीत चालू करून दिली. सक्षम लोकशाही NEWS नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.